नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचे दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीसचे पत्र. विषय: वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत. वरील संदर्भीय विषयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व संनियंत्रणाची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आलेली आहे. त्यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नोंद नाव नोंदणी करण्याकरिता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक या चार गटातील पात्र शिक्षकांनी नाव नोंदणी करण्यासाठी पुढीलप्रमाणे दिलेल्या सूचनेनुसार कार्यवाही करावी. प्रशिक्षणाची नाव नोंदणी करण्याकरिता W W dot M double A dot A C dot in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस चार दोन हजार प पंचवीसपर्यंत एकूण बारा वर्ष सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. तसेच निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी तीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत एकूण चोवीस वर्ष सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. प्रशिक्षण नोंदणी दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजलेपासून पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची नोंद घ्यावी. सदर प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एकाच कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी एकूण चार गट आहेत. यामध्ये प्राथमिक गट इयत्ता आठवीपर्यंत, माध्यमिक गट नववी दहावी, उच्च माध्यमिक गट अकरावी बारावी, अध्यापक विद्यालय गट, मान्यताप्राप्त शारीरिक शिक्षण व माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नोंदणी करावी. नोंदणी करण्यासाठी शालार्थ सेवार्थ बी एम सी प्रणाली अद्ययावत करायची माहिती खालीलप्रमाणे या ठिकाणी दिलेली आहे. प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ I D, email I D व मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवावी. आपण नोंदणी करत असताना ईमेल I डीवर ओ टी पी प्राप्त होईल. यानंतर आपल्याला पोर्टलवर मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. प्राप्त ओ टी पी नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. ईमेल I D, mobile क्रमांक यांचे व्हेरिफिकेशन होणे आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईलवर क्रमांकाच्या प्रशिक्षण आधी सूचना येणार आहेत, याची नोंद घ्यावी. नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण काळजीपूर्वक पडताळणी करावी. आपण निवडलेला प्रशिक्षण गट प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, प्रशिक्षण प्रकार वरिष्ठ व निवड श्रेणी. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय व सूचना W W dot M double A A C dot in या संख्या उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच प्रशिक्षणाशी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या प्रशिक्षणासाठी यू पी आय पेमेंट दोन हजार रुपये शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करणे आवश्यक आहे. एकदा भरलेले प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. प्रशिक्षण जमा केले आहे त्याच कालावधीत ते मर्यादित राहील. प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वीने पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणीची ऑनलाईन पावती जतन करून ठेवावी. नोंदणी भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास ईमेल I डीवरून W grade training at M double A dot A C dot in या ईमेल I डीवर संपर्क साधावा. धन्यवाद.